आपण जे काही कर्म करतो मग ते चांगले असो की वाईट, परंतु त्याचे फळ तर आपल्याला नक्कीच मिळते. कधी कधी आपल्याला त्याचे फळ लगेचच मिळते तर कधी उशिरा, पण मिळते जरूर. काही कर्मांचा हिशोब चुकता करण्यासाठी तर आपल्याला कधी कधी पुढील जन्मांपर्यंत वाटही पाहावी लागते, परंतु कोणत्याही कर्माचे फळ चुकत नाही. चांगल्या कर्माचे फळ चांगले तर वाईट कर्माचे फळ आपल्याला वाईट मिळते. आपण जसे कर्म करतो त्यानुसार आपण त्याची फळेही चाखतो. परंतु ही कर्माची फळे आपल्याला कशी काय मिळतात? भगवंत आपल्या कर्मफळांची वाटणी कशी करतात हेच आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. जर आपल्याला काही त्रास होत असेल, काही दुखत असेल तर आपण हॉस्पिटलमध्ये जातो, त्यावर उपचार करतो व औषधे घेतो आणि लवकरच त्या त्रासापासून आपली सुटका होते. म्हणजेच आपण औषधोपचाराचे जे कर्म केले त्याचे फळ आपल्याला लगेचच आरामाच्या रूपात मिळते. त्या औषधोपचारामुळे आपले दुखणे कुठल्या कुठे पळाले. परंतु जर आपण कोणाला काही त्रास दिला, चोरी केली, कोणाला मारले तर त्याचे फळ आपल्याला लगेच मिळत नाही. असेही घडू शकते की आपण त्या वाईट कर्माद्वारे काही दिवस खूप आनंदात आणि समाधानात राहू, परंतु त्या कर्माचे फळ आपल्याला उशिरा का होईना परंतु मिळते. कर्माचा सिद्धांत आहे की कर्म कोणतेही असो, चांगले किंवा वाईट, परंतु त्याचे फळ तर आपल्याला मिळतेच मिळते. ते या जन्मात मिळेल किंवा पुढील जन्मात, परंतु ते तुम्हाला चुकणार नाही. भगवद्गीतेमध्ये भगवंत सांगतात की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतु भूर्मा ते संगोत्सर कर्मणे. याचा अर्थ असा की कर्म करणे हे आपल्या हातात आहे, परंतु त्याचे फळ मिळवणे हे आपल्या हातात नाही. म्हणून आपल्याला आपले कर्म निष्काम कर्मयोगासारखे करावे लागेल. म्हणजेच आपण जर चांगले कर्म केले तर त्याचे फळही आपल्याला चांगलेच मिळेल, परंतु जर आपण वाईट कर्म करीत असाल तर त्याचे फळही आपल्याला वाईटच मिळेल. कर्मगतीपासून कोणीही सुटलेले नाही. भगवंतांनाही कर्मफळ चुकले नाही. श्रीरामांचे पिता राजा दशरथ, स्वतः भगवंत श्रीराम आणि श्रीकृष्ण भगवंत तसेच धृतराष्ट्रांनाही आपल्या कर्माची फळे भोगलेली आहे. जसे भगवंत श्रीकृष्णांचे अवतार कार्य थांबवण्याचे कार्य अहिल्याद्वारे झाले होते, ही अहिल्या म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून राम अवतार कालातील वाली होता, ज्याला भगवंतांनी राम अवतारात धोक्याने मारले होते.
ज्याचे फळ त्यांना श्रीकृष्ण अवतारात मिळाले. म्हणजेच भगवंतांनाही कर्मफळ चुकले नाही, त्यासाठी त्यांनाही दुसरा जन्म घ्यावा लागला आणि त्यात त्यांना त्यांच्या कर्माचे फळ मिळाले. पण मिळाले जरूर. मग तुम्ही आम्ही तर मनुष्य आहोत, मग आपल्याला कर्मगती आणि कर्मफळ कसे काय चुकेल? मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की आपल्याला आपल्या कर्माचे फळ कशा प्रकारे मिळते ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.